ते एवढे मोठे नाहीत की त्यांचं नाव घेण्या एवढं मी, परंतु या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो की स्वर्गीय काकासाहेब, स्वर्गीय लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, स्वर्गीय आदरणीय विजयदादा, सर्व मोहिते पाटील परिवार यांनी आत्तापर्यंत राजकारण हे सर्वसमावेशक समाजाला धरून केलेलं आहे. या माळशिरस तालुक्यामध्ये जातीपातीचं राजकारण आणि जातीपातीचं विष कधीही कुठल्याही ज्येष्ठ नेत्यांनी कालवलेलं नाही. जर अशा पद्धतीने जर कोण जर तालुक्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर 100% मराठा समाज त्याला त्याची जागा दाखवणार आणि त्याचा सुबडासाफ केल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या वेळेस सुद्धा त्यांना कमी मताधिक्याने आले होते जे राम सातपुते आहेत. यावेळेसची काय परिस्थिती वाटते तुम्हाला इथले माळशिरस मधले उत्तम जानकरांबद्दल बोलाय, राम सातपुतेंबद्दल आपलं काय मत आहे?
कसं आहे, मला ह्या नेत्यांचं कोणाशीही घेणं देणं नाही. सर्वपक्षीय नेते आम्हाला कोणाचंही घेणं देणं नाही. आमचा लढा हा आरक्षणाचा लढा आहे आणि ह्या आरक्षणाच्या लढ्यामुळे आम्ही ना महायुतीचं घेणं देणं आहे आम्हाला, ना महाविकास आघाडीचं घेणं देणं आहे. राम सातपुते त्यांच्या त्यांच्या जागेवरती त्यांचा प्रचार चालू आहे, उत्तमराव जानकर यांचा प्रचार त्यांच्या जागी चालू आहे. फक्त एवढंच या ठिकाणी सांगतो, जर अशा पद्धतीनं मराठा समाजाची जर कोणी मराठा समाजाच्या विरोधामध्ये दुसरा कोण आहे त्याच्याशी घेणं देणं तुमच्याशी नाही. तुम्ही समाज म्हणून आमच्याकडे आलाय, तुमचं स्वागत आहे, परंतु तुम्हाला कोणालाही पाठिंबा आमचा नाही.
Laxman हाकेंचे काही दौरे पण असणार आहेत असं कळतंय यांच्यासाठी, उमेदवारांसाठी पाडणार का त्यांना?
हो, 100% असं जर घडणार असेल, तालुक्यामध्ये जर जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर मराठा समाज सुज्ञ आहे. समाज एवढा हुशार आहे की समाजाला चांगलं कळतं की मराठा समाजाच्या बाजूने कोण आहे आणि विरोधात कोण आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर कोण षडयंत्र करत असेल तर त्याची 100% जागा दाखवणार त्याला आम्ही.
ओके. हां.
सर्वप्रथम या ठिकाणी अखंड मराठा समाजाच्या वतीने इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करीत आहे. आज अखंड मराठा माळशिरस तालुक्याच्या वतीनं पत्रकार परिषद एवढ्यासाठीच घेत आहे की आम्ही सर्वजण मिळून या तालुक्यामध्ये गावभेटी दौरा जाहीर करणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन मराठा समाजाची जी काय बाजू आहे ती जाणून घेणार आहे आणि दौरा करणार आहे. दुसरा मुद्दा, या ठिकाणी या मराठा समाजाची माळशिरस तालुक्यामध्ये 3.5 लाख लोकसंख्येपैकी सुमारे अंदाजी 1,25,000च्या आसपास मतदान आहे. परंतु या मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये आजपर्यंत आम्हाला सर्वपक्षीय नेत्यांनी कोणीही आमच्या आरक्षणाचा मुद्दा निकाली काढलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण मिळून समाज आज दुविधा मनस्थितीमध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या वतीनं आम्ही संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढवण्यासाठी सर्वजण सज्ज झालो होतो. परंतु संघर्षयोद्धा manoj jarange patil यांनी स्वतःहून पूर्ण समीकरण जुळवून आणले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते समीकरण आमचं थांबलं आणि ते निवडणुकीतून आम्ही पूर्णपणे माघार घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला या माघारी घेतल्यामुळे काही ठिकाणी आमच्या समाजामध्ये ज्या दुविधा मनस्थिती आहेत, आता कोणाचा प्रचार करायचा किंवा आता कोणाला पाठिंबा द्यायचा, तर जरांगे पाटलांनी सांगितल्या पद्धतीनं सर्वपक्षीय नेत्यांनी आम्हाला आजपर्यंत कुणीही मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी काढलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक ग्राउंड लेवलला तालुका तालुकामध्ये जाऊन प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन, आता पहिल्यांदा माळशिरस तालुक्यात सुरुवात करत आहे, तालुक्यामध्ये जाऊन गाव भेट देऊन होम टू होम आमच्या तालुक्यातील प्रत्येक मराठा, मुस्लिम, धनगर जे काय आमच्याबरोबर असतील त्या सर्वांची जी मागणी आहे किंवा त्यांची जी माहिती आहे ते घेऊन सर्व अहवाल तयार करणार आहे. आणि तोच अहवाल आमचे दैवत संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्याकडे तोच अहवाल आम्ही येत्या 5-6 दिवसात घेऊन जाणार आहे. आणि ही तालुक्याची परिस्थिती आहे, गावागावात जाऊन आम्ही हे त्यांना सांगणार आहे. तर आपण जी भूमिका घ्याल त्या भूमिकेशी आम्ही सर्वजण सहमत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांनी जी भूमिका सांगतील त्या भूमिकेशी ठाम राहून त्या ठिकाणी आम्ही सर्व समाज मिळून तो उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आणणार आहे. दुसरा मुद्दा, या ठिकाणी गेले 70 वर्ष झालं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न चालू आहे, परंतु ही चळवळ उभा राहिली 41 वर्षापासून चालू झालेली आहे. परंतु या चळवळीमध्ये काम करत असताना आम्ही सर्वजण मिळून गेले 10-15 वर्ष झालं सर्वजण एका मनानं, एका जीवानं, एका दिलानं, कुठलाही पक्ष गट तट न मानता आम्ही काम करीत आहोत. परंतु आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आम्हाला पुढं जायचं असेल तर आम्हाला आमची स्ट्रॅटेजी ठरवावं लागणार आहे आणि समाजाला योग्य दिशा द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण मिळून हा दौरा करणार आहे आणि या दौऱ्याचं नियोजन उद्यापासूनच चालू होणार आहे. या दौऱ्यामध्ये प्रत्येक गावातील व्यक्तीला विचारलं जाईल, प्रत्येक मतदाराला विचारलं जाईल आपण कुठली भूमिका घ्यायची, आणि ते ऑन रेकॉर्ड कागदावरती घेतलं जाईल आणि त्याचा अहवाल तयार केला जाईल. त्याच्यामुळे कुणीही कुठल्याही पक्षाला आतापर्यंत आम्ही पाठिंबा दिलेला नाही, हा पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आणि गेले अनेक वर्ष ह्या तालुक्यामध्ये लढा लढत असताना आम्ही सर्वजण या ठिकाणी संघर्ष योद्धा manoj jarange patil यांची ना भूतो ना भविष्यात अशी त्यांची सभा झालेली आहे. या सभेसाठी आमच्यासारख्या सर्व गोरगरीब मराठ्यांनी ही सर्व हे करून या ठिकाणी 70 ते 80 हजारचं पब्लिक तयार या ठिकाणी आलेलं होतं आणि गरजूवंत मराठे आले होते. त्याच्यामुळे या तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा प्रलंबित असल्यामुळे गरजूवंत गरीब मराठा अतिशय नाराज आहे. त्याच्यामुळे आम्ही हे गावभेटीचं नियोजन करत आहे आणि योग्य ती दिशा तुम्हाला एक 4-5 दिवसामध्ये कळवणार आहे.